आपण पाहत आहात लक्षवेध न्यूज नेटवर्क. अचूक वेळ, अचूक बातमी.
माननीय मनोज जरांगे पाटील आणि बीड जिल्ह्यातील संपूर्ण मराठा समाजाचे प्रमुख लोक त्या ठिकाणी उपस्थित होते. या महासभेच्या नियोजनाच्या संदर्भामध्ये नारायणगडाची पाहणी या सर्वांनी केली असता आणि नारायणगडाच्या आजूबाजूच्या परिसराची पाहणी केली असता नारायणगडावर सभा घेत असताना बीड जिल्ह्यावर दुष्काळाचं सावट असलेलं पाहून आणि आजूबाजूच्या ठिकाणी कुठलीही पाण्याची व्यवस्था येणाऱ्या लोकांसाठी या ठिकाणी करता येत नसल्या कारणानं, तसेच आठ जूनला आजपासून वीस दिवसाचाच कालावधी शिल्लक राहिला असल्या कारणानं जी महासभा होणार होती त्या महासभेला जी असंख्य माता भगिनी आणि जनसमुदाय या ठिकाणी जमा होणार होता ती संख्या पाहता आणि त्या लोकांची त्या ठिकाणी सोय होईल का नाही याविषयी आयोजकामध्ये आणि त्या ठिकाणी बैठकीमध्ये चर्चा झाली आणि चर्चेअंती असं ठरवण्यात आलं की आठ जून दोन हजार चोवीस रोजी माननीय मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांची जी महासभा महाराष्ट्र राज्यातील तमाम मराठा समाजाची होणार होती ती या ठिकाणी पोस्टपोन केलेली आहे, म्हणजे ती पुढे ढकलण्यात आलेली आहे. पुढे ढकलण्यात आलेली आहे याचा अर्थ की पुढची जी सभा होणार आहे त्याची तारीख आणि वेळ ही या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सगळे तमाम समाज बांधव आणि मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत चर्चा करून पुढची तारीख सुद्धा या ठिकाणी जाहीर करण्यात येईल.
म्हणजे त्या होणाऱ्या तारखेला रद्दच म्हणायचं.
उद्याच्या तारखेची पोस्टपोन केलेली आहे.
तुम्ही पाहत रहा लक्षवेध न्यूज चॅनल. आमच्या लक्षवेध न्यूज नेटवर्क चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.